Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. मानवतेला काळीमा फासणारी घटना, 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार. वलांडी प्रकरणी आरोपीला कठोर शासन करा, पीडित कुटुंबियांना शासकीय मदत द्या. अक्षय धावारे. देवणी तालुक्यातील देवणी पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 0025/2024 अन्वये नोंदविलेल्या गुन्ह्यामध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. सदर प्रकरणी देवणी पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान कलम 376 अ ब, 376 2, 377 सी, 506 तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 कलम 3(1) W1, 32(3) तसेच पोक्सो 2012 कलम 4 व 6 नुसार गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणात आरोपीस अटक करण्यात आलेली असून सदर बालिकेस वैद्यकीय उपचार व मानसोपचार तज्ज्ञमार्फत समुपदेशन तात्काळ करण्यात यावे व मनोधैर्य योजनेतून पीडित मुलगीस तातडीने मदत करण्यात यावी. अटक केलेल्या आरोपीस जामीन मिळणार नाही यासाठी विशेष प्रयत्न करणे याबाबत चौकशी अधिकारी यांना सूचना देण्यात याव्यात. या प्रकरणात विशेष सरकारी वकील नेमावेत यासाठी आवश्यक कार्यवाही करावी. खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा. पीडित मुलीचे शिक्षण पुढे सुरू राहावे यासाठी आवश्यक सहकार्य करावे. सर्व भावंडांना बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ द्यावा. पीडित मुलीला राज्य सरकारकडून तात्काळ आर्थिक मदत द्यावी व माननीय गृहमंत्री साहेब यांनी या सर्व मागण्या मंजूर कराव्यात. राज्य सरकारने पीडित कुटुंबाकडे विशेष लक्ष देऊन तात्काळ मदत करावी व आरोपीस कठोर शासन व्हावे यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी भीम आर्मी भारत एकता मिशनचे महाराष्ट्र प्रदेश संघटक अक्षय धावारे, सामाजिक कार्यकर्ते सय्यद मुस्तफा यांनी आज मंत्रालय मुंबई या ठिकाणी गृहमंत्र्यांकडे केली आहे. विश्व 24 न्यूज करिता प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.